अवकाळीसाठी अंदाजे दोन हजार कोटींची नुकसान भरपाई देखील या ठिकाणी देय आहे. तसा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा होईल. अशा अवकाळी आणि गारपीट, अतिवृष्टी या सर्वच विषयांवर चर्चा केलेली आहे महत्त्वाची. एकंदर आपल्या बळीराजाच्या समस्या संदर्भात सभागृहामध्ये गेल्या आठवड्यात तीन दिवस सविस्तरपणे चर्चा झाली आणि मगाशी मी म्हणालो विरोधी पक्षनेत्यांचं पण नाव घेतलं, आपणही या चर्चेची सुरुवात केली आणि बाकी सर्व सदस्यांची नावही मी घेतली. या सर्व सदस्यांच्या चर्चेतून अनेक मुद्दे, पैलू समोर आले. त्यामुळे मी सर्व सहभागी झालेल्या सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या चर्चेदरम्यान विरोधी पक्षातील काही सदस्यांनी सरकारवर टीका देखील केली, आरोप केले, काहींनी आपल्या सभागृहात मुद्दे मांडले, काहींनी विधान भवनाच्या पायऱ्यावर देखील आणि चॅनलच्या कॅमेरासमोर देखील आरोप केले आणि काही जण अचानक मोर्चामध्ये प्रकट होऊन सरकारवर देखील तिथेही आरोप केले. आरोप करायचं काम विरोधी पक्ष नेता नाही, विरोधी पक्ष करत असतो. नाही, त्यांच्यावर डायरेक्ट मी सांगत नाही, ते काय विरोधाला विरोध म्हणून ते करत नाहीत कधी. मुद्दे असतील जेव्हा विरोधी पक्ष कशाला आहे की सरकार जेव्हा कुठंतरी बाबा कमी पडत असेल, सरकार काय चुक बाबा बरोबर ना, सरकार चुकत असेल तर नक्की विरोधी पक्ष नेत्यांनी त्यावर बोललं पाहिजे आणि सरकार जर चांगलं काम करत असेल तर सरकारची पाठ थोपटली पण पाहिजे. असं विरोधी पक्ष नेत्याचं काम. मी विरोधी पक्ष नेता होतो, केवळ विरोधाला विरोध म्हणून कधी या सभागृहामध्ये कोणी काम केलेलं नाही आणि त्यामुळे हे सरकार शेत शेतकरी विरोधी आहे, नुकसानीचं पंचनामे झाले नाहीत, मदत कधी वाटणार, असे अनेक प्रश्न त्यावेळेस विचारले गेले, आरोपही केले गेले. की मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितोय, मी नेहमी सांगतो आरोपांना मी कामातून उत्तर देईन. आरोपाला ज्या पद्धतीने खालच्या पातळीवरचे आरोप या ठिकाणी आपण सभागृहात नाही गेले दीड वर्ष सव्वा वर्ष आपण पाहतोय की पातळी सोडून देखील आरोप प्रत्यारोप होऊ लागले. हे आपलं काय महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे, हे महाराष्ट्राचं कल्चर नाही आहे आणि ही परंपराही नाही आहे. परंतु असो, मी नेहमी सांगतो की मी आरोपांना कामातून उत्तर देईन आणि मी ते कामातून उत्तर आजही या ठिकाणी त्याचप्रमाणे देतोय की गेल्या महिन्याच्या अखेरीस झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईला आम्ही विरोधी पक्षनेते अवघ्या महिन्याभरामध्ये सुरुवात केलेली आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरमधल्या अवकाळी पावसाचं गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीचे प्राथमिक पंचनामे जवळपास शंभर टक्के पूर्ण झाले. बत्तीस जिल्ह्यापैकी सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे जे आहेत ते शंभर टक्के पूर्ण आहेत. परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यातले पंचनामे थोडेफार बाकी आहेत. नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसाठ हेक्टर बाधित क्षेत्र झालेला. अवकाळीसाठी अंदाजे दोन हजार कोटींची नुकसान भरपाई देखील या ठिकाणी देय आहे. जसे जसे पंचनामे होतील तसतसा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा होईल. किंबहुना विरोधी पक्षनेत्यांना मी सांगू इच्छितो.